नमस्कार मित्रांनो, स्टार प्रवाह वाहिनीवर लवकरच वटपौर्णिमा विशेष भाग हा प्रेक्षकांना पाहायला मिळणार आहे. यामध्ये स्टार प्रवाहाच्या 15 नायिका एकत्र येऊन संकटांवर मात करणार आहेत आणि स्टार प्रवाहाने या महानायिकांची महावटपौर्णिमा असे म्हणत प्रोमोही शेअर केला आहे. आणि यावेळी स्टार प्रवाहाने स्टार प्रवाहाच्या मालिकांच्या टॉप 3 नायिका कोण आहेत याचा देखील खुलासा केला आहे. स्टार प्रवाहाने या महानायिकांच्या महावटपौर्णिमेचे 2 प्रोमो सुरुवातीला शेअर केले. या दोन्ही प्रोमोंमध्ये स्टार प्रवाहाच्या सर्व नायिका दिसत होत्या, मात्र यामध्ये सायली, मानसी आणि कला या 3 नायिका दिसत नव्हत्या. त्यामुळे प्रेक्षकांनी या प्रोमोंवर नाराजीही व्यक्त केली होती. मात्र त्यानंतर स्टार प्रवाहाने महावटपौर्णिमेचा आणखीन एक प्रोमो शेअर केला, ज्यामध्ये सर्वात पहिली झलक आपल्याला सायलीची पाहायला मिळाली, त्यानंतर मानसीची पाहायला मिळाली आणि नंतर कलाची झलक पाहायला मिळाली. स्टार प्रवाहाने या 3 नायिकांचा एक वेगळा प्रोमो प्रेक्षकांसमोर आणला आहे. त्यामुळेच अनेक प्रेक्षकांनी सायली, मानसी आणि कला या स्टार प्रवाहाच्या टॉप 3 अभिनेत्री आहेत, त्यामुळे त्यांचा वेगळा आणि सेपरेट प्रोमो आणलाय असं म्हटलं आहे. अनेकांनी कमेंट करत म्हटलंय सायली, मानसी आणि कला या स्टार प्रवाहाच्या टॉप 3 अभिनेत्री आहेत आणि म्हणूनच स्टार प्रवाहाने त्यांचा वेगळा प्रोमो प्रेक्षकांसमोर आणलाय. त्यामुळे एकंदरीतच प्रेक्षकांनी आणि स्टार प्रवाहाने स्वतः स्टार प्रवाहाच्या टॉप 3 नायिका कोण आहेत हे सांगितलं आहे. या नायिका सायली, मानसी आणि कला आहेत. तर स्टार प्रवाहावरील तुमची आवडती नायिका कोण आहे कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद.